उचल तुझी तलवार मराठ्या, उचल तुझी तलवार.
चलो नारायणगड, चलो नारायणगड.
तलवार मराठ्या.
गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा माननीय श्री Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी श्री क्षेत्र नारायणगड, जिल्हा बीड येथे अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपात सर्व समाजाचा दसरा मेळावा संपन्न होत आहे.
काय विसरला दिली तुझिया.
तरी विचारांचे सोने लुटण्यासाठी आणि सामाजिक एकता अधिक दृढ करण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उद्योजक तथा समाजसेवक मनोज पुष्पाबाई केशवराव पवार, कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ यांनी केले आहे. जास्तीत जास्त संख्येने दसरा मेळाव्यात सहभागी व्हावे असे आवाहन माननीय उद्योजक तथा समाजसेवक मनोज पुष्पाबाई केशवराव पवार यांनी केले आहे. चलो नारायणगड, चलो नारायणगड.
तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार.